Hello YouTube family, Chitra's food and जर्नीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण इन्स्टंट अशी झटपट सोलकढी बनवत आहे आणि कशी बनवतो, त्याच्यासाठी साहित्य काय काय लागते. जे मुलं आपले बॅचलर आहेत, मुलं मुली जे आउट ऑफ कंट्रीला आहेत, ज्या ऑफिसला जाणाऱ्या महिला आहेत, त्यांच्यासाठी ही झटपट अशी सोलकढी आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आहे. अजिबात आपल्याला नारळ खोवून घ्यायची गरज नाही आहे किंवा काहीच करायची नाही. फक्त एक पॅकेट आपल्याला होममेड म्हणजे फक्त आपल्याला मिल्क आणायचं आहे शॉपमधून आपल्याला, आणि ते म्हणजे आहे होममेड मिल्क मिळतं. होममेड नसेल तर नुसतं कोकोनट मिल्क जरी असेल तरी चालेल. तर आणि कशा पद्धतीने बनवते, अगदी सोप्या पद्धतीने होणार आहे. झटपट तुम्ही इथे स्वयंपाक करेपर्यंत इथे सोलकढी 2 सेकंदमध्ये ही सोलकढी होणार आहे आणि त्याचा स्वाद आपल्याला एकदम असं अप्रतिम लागणार आहे. काहीच आपल्याला जाणवत नाही ह्याच्यामध्ये. म्हणजे जे नारळ आपल्याला खोवून घ्यायचं जे प्रेशर असतं तर ते प्रेशर आपलं राहणार नाही आहे. आणि कशा पद्धतीने करायचं ते मी तुम्हाला झटपट दाखवणार आहे. अप्रतिम अशी ही सोलकढी होणार आहे आणि आपल्याला जेवणाचा मस्त स्वाद घेता येणार आहे. आणि हे बघा, आता आपण मस्त असे हे क्रश करण्यासाठी भाजलेले जिरे घेतलेले आहेत बाउलमध्ये. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये घ्या, कारण काचेच्या बाउलमध्ये काच फुटण्याची शक्यता आहे. आणि हे होममेड कोकोनट मिल्क आहे, तर आपल्याकडं कुठल्याही शॉपमध्ये हे मिळून जाईल, जे ग्रोसरीच्या दुकानामध्ये. तर आजूबाजूला आपले डीमार्ट वगैरे असतात किंवा अनेक दुकानं असतात, त्याच्यात हे मिळून जाईल. रिलायन्समध्ये सुद्धा मिळेल आणि सोसायटीचे शॉप असतात आपले, तिथे सुद्धा हे मिळून जाईल आपल्याला हे कोकोनट मिल्क. तर आता हे जे भाजलेले जिरे जे आहेत ते मी असे क्रश करून घेते. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये क्रश करून घ्या. तर मी आता झटपट करणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला भाजलेले जिरे जे आहेत खमंग भाजून घ्यायचे, तसे हलकेसे की करपले नाही पाहिजेत. तर हलकंसं असं हे मस्त असं क्रश करून घेते मी. तर अप्रतिम ही रेसिपी होणार आहे, झटपट इन्स्टंट जे बोलतो आपण ती रेसिपी होणार आहे, जेणेकरून आपल्याला कशाचंच प्रेशर नाही राहणार आहे. आता हे क्रश केलेले जिरे जे आहेत ते मी एका बाउलमध्ये काढून घेते छोट्याशा. आणि आता आपण लगेचच लसूण घेतली एक पाकळी, तर तुम्ही एक किंवा दोन तुमच्या आवडीनुसार घ्या. जास्त लसूण टाकू नका, मग फ्लेवर एकदम चेंज होतो, त्याच्यामुळे एकदम असं हे लागेल, उग्र लागेल. तर 2 पाकळी लसूण ठीक आहे, एखादी मिरची, तरी ही मिरची मला माझ्यासाठी म्हणजे थोडंसं औषधं चालू असल्यामुळे मी कमी केले, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने क्रश करायचे, जाडसर घ्यायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने. तर नक्की तुम्ही हे अशा पद्धतीने जसं दाखवलं तशाच पद्धतीने करून घ्या. फक्त मी बाउलमध्ये दाखवले काचेच्या, तुम्ही ते खलबत्त्यामध्ये करून घ्या. आणि ह्याच्यामध्ये मिल्क वगैरे आपण बनवून ठेवायचं. आता मी काय करणार आहे, असे क्रश झालेले हे सुद्धा थोडीशी त्याच्यात जिरेपूड अजून टाकलेली आहे, म्हणजे ते त्याचासुद्धा अरोमा उतरेल. आणि पुन्हा आपण जिरे टाकणार आहे. हे थोडे थोडे असे हे करून मिक्स करून मी व्यवस्थित घेते, कारण बाऊल आहे, फुटायची भीती आहे, तर थोडे थोडे करून मी क्रश केलेले आहेत. आणि आता आपण जे होममेड जे आपले हे बघा, हे जे आहे कोकोनट मिल्क, तिथे होममेड आहे, दुसरेही ब्रँडचं असेल तर तुम्ही घ्या, नक्की घ्या. कोकोनट मिल्क असेल म्हणजे त्याच्यावर लिहिलेलं असणार, तर ब्रँड कुठलाही असू दे, पण कोकोनट मिल्क म्हणून घ्या. आणि ह्या पद्धतीने आपण आता ह्याला पॅकेट ओपन केलेलं आहे, थोडंसं मिक्स करून घेते मी, म्हणजे एक जीव होऊन जाईल व्यवस्थित. आणि मी हे कमीत कमी खूप महिने आहे ना फ्रीजमध्ये राहतं, तुम्ही आणून रॅशन भरल्यासारखं भरून ठेवू शकता. आणि हे सगळं बॉक्स मी 200 mlचं हे बॉक्स आहे, हे पूर्ण मी घेतलेलं आहे. याच्यामध्ये कमीत कमी 4 ते 5 कप होऊन जातात असे मस्त असे 4 कप तर होणारच होणार परफेक्ट. आणि तुम्हाला पातळ थिकनेस जसं हवं तसं तुम्ही घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी टाकते कमीत कमी अर्धा ते पाऊण लिटर मी पाणी टाकणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला कमी 3-4 कप होऊन जातं, 4 व्यक्तीसाठी हे होऊन जाणार आहे. तर खूप अप्रतिम होईल आणि टेस्टी होणार आहे एकदमच. आता हे जरासं आपण व्यवस्थित एकजीव करून घेतो, ढवळून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने, अप्रतिम होणार आहे बघा तुम्ही. आता पुन्हा त्याच्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी वाढवते, कारण खूप थिक असल्यामुळे, आणि थंड पाणी घेतलेलं आहे, तर थंड घेतलं तर अजून उत्तम, म्हणजे प्यायलासुद्धा तुम्हाला जेवणाबरोबर व्यवस्थित वाटेल. कोमट पाणी घ्यायचं नाही आहे, तर हे आपल्याला साधं पाणी आणि थंड पाणी ह्या मी फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे, तर पाऊण लिटर आपण पाणी घेतोय बघा हे, आणि मस्त थिक होणार आहे, अजिबात असं आपल्याला वाटणार नाही इन्स्टंट हे कोकोनट मिल्क आहे. तर खूप सुंदर लागते, नक्की बनवून बघा. मी पोट तिडकीने सांगणार की कोणीही जे बाहेरगावी आपल्या मुलं मुली असतात कॉलेजला आणि किंवा जॉबसाठी असतात किंवा झटपट आपलं बनवण्यासाठी, म्हणजे महिलासुद्धा आपले जॉब करतात, त्यांच्यासाठी हे तर अप्रतिम आहे. आणि संध्याकाळचा बेत किंवा दुपारचा बेत, सुट्टीचा बेत खूप छान होणार आहे. हे सुद्धा बॉक्स मी पूर्णपणे धुवून घेते, म्हणजे काही राहायला नको, अगदी व्यवस्थित हे सगळं करून घेते. हे बघा एक जीव चांगला घेतलेला आहे आणि थिक तुम्ही बघू शकता. आपण बरेच ठिकाणी असं एवढं थिक असं कधी कधी पातळ मिळतं, आपण सोलकढी घेतो आणि होममेड असेल तर आपण आपल्या हिशोबाने बनवतो, तर हे आपल्या हिशोबाने आपण बनवू शकतो. खूप छान झालेलं आहे बघा, मस्त झालं आहे. एक जीव घेतला करून असं. आता मेन इन्ग्रेडियंट आहे आपलं म्हणजे आगळ, म्हणजे ह्याच्या याच्यामुळे आपलं अर्धवट राहणार आहे. आगळ तर तुम्हाला माहिती आहे कुठल्याही शॉपमध्ये मिळून जातं आणि आपण कुठे फिरायला गेलो तर तिथे रायगड, रत्नागिरी, चिपळूण, पुन्हा अलिबाग या ठिकाणी तर अजून छान क्वालिटीचं मिळतं. तर येताना हे सुद्धा आगळ आणि सरबत याच्यातला फरक आहे. आगळ म्हणजे तुम्ही जेवणात वापरू शकता आणि सरबत, कोकम सरबत तो फक्त पिण्यासाठी. तर हा जो आगळ आहे म्हणजे आंबट आहे, हे तुम्ही मच्छीसाठी वगैरे तुम्ही वापरू शकता, जे आपल्याला नॉनव्हेज असतं त्याच्यासाठी. आता ह्याच्यामध्ये मी घेत आहे 1 चमचा मीठ घेते आणि त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये दुसरं मीठ जे लागणार आहे ते म्हणजे आपण घेणार आहे ते हे बघा, तुम्ही बघू शकता पिंक कलरचं जे मीठ असतं म्हणजे आपलं हे काळं मीठ जे बोलतो ते घेतलेलं आहे. आणि हे आपण ह्याच्यामध्ये सुद्धा आपण पाणीपुरीच्या मसाल्यामध्ये सुद्धा हे मीठ वापरतो. तर हे काळं मीठसुद्धा ह्याच्यामध्ये थोडंसं टाकल्यामुळे काय होईल, चटपटीत होऊन जाईल हे आणि जो आपल्याला फ्लेवर पाहिजे जेवणाबरोबर तो तसा राहणार आहे. आता थोडंसं जे क्रश केलेले जिरे आहेत ते पुन्हा मी जरा टाकून घेतलेत आणि ही इन्स्टंट आपली रेसिपी झालेली आहे. कोणीही करू शकतं, स्वयंपाक झाला की झटपट बनवू शकतो आपण. आणि तुम्ही थंड प्या किंवा कोमट करून प्या, हरकत नाही आहे, जसं तुम्हाला आवडेल तसं. आणि ही रेसिपी आपली बघा अप्रतिम झालेली आहे. कलर तुम्ही बघू शकता, आंबट तुमच्या चवीनुसार तुम्ही करू शकता. मी जास्त आंबट केलेलं नाही, एकदम मीडियम आणि परफेक्ट केलेली आहे. आणि आगळ तर आपल्या प्रत्येकाच्या घरात असते आणि आगळ फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे भरपूर छान राहते, भरपूर वर्ष राहतात. आणि ही बघा, ही कोथिंबीर बघा मस्त अशी पेरून घेतले. आणि नक्की बघा Chitra's Food & journeyमध्ये ही जी रेसिपी दाखवली तुम्हाला कशी वाटले नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journeyला. आणि ही झटपट इन्स्टंट अशी जी आहे कोकम आगळ जे टाकून आपण बनवलेली आहे सोलकढी, तर नक्की बनवून बघा. पोट तिडकीने सांगणार की नक्की एकदा तरी बनवून बघा. म्हणजे तुम्हाला असं जे हॉटेलमधला जो फ्लेवर आपल्याला नेहमी आपल्याला सोलकढीचा आवडतो, आपण म्हणतो अजून एक ग्लास द्या, अजून एक ग्लास द्या, तर हे होममेड बघा मस्त अशी झालेली आहे. आणि थोडीशी कोथिंबीर पेरायची आणि हे तयार आहे. तर नक्की बनवून बघा आणि सर्वांना.